सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या राणीबाग परिसरात खाद्यपदार्थ व्यावसायिकांना कचरा टाकल्यामुळं महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांनी नोटीस बजावल्या. तसंच इथून पुढं रस्त्यावर कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाईचा इशारा यावेळी देण्यात आलाय. इचलकरंजी शहर स्वच्छ आणि हरित ठेवण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत कचरामुक्त शहर हा उपक्रम राबवला जातोय. शहर सर्वेक्षण पन्नास आणि माझी वसुंधरा दोन हजार पंचवीस या उपक्रमांच्या अनुषंगानं शहरातील विविध भागात स्वच्छतेसाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक बारामधील राणीबाग खाऊगल्ली परिसरात काही व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावर फेकला जात असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनाला आलंय. या प्रकारावर आरोग्य विभागानं तात्काळ कारवाई करत संबंधित व्यावसायिकांना नोटीस बजावल्या आहेत. खाद्यपदार्थ विक्री दरम्यान निर्माण होणारा अनावश्यक कचरा रस्त्यावर टाकल्यानं परिसरात अस्वच्छता पसरत असून ही बाब आरोग्याच्या दृष्टीनं गंभीर असल्याचं नोटिशीमध्ये नमूद करण्यात आलंय. पुढील काळात अशीच पुनरावृत्ती झाल्यास संबंधित व्यावसायिकांवर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई केली जाईल, तसंच त्यांचा परवाना रद्द करण्याची कार्यवाहीही करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या कारवाईत स्वच्छता निरीक्षक करण लाखे, वॉर्ड इन्स्पेक्टर रोहन भोसले आणि मुकादम महादेव धनवडे यांनी संयुक्तपणे सहभाग घेतला. त्यांनी राणीबाग परिसरात प्रत्यक्ष पाहणी करून व्यावसायिकांना स्वच्छतेचं महत्त्व समजावून सांगितलं. नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपला कचरा निर्दिष्ट केलेल्या ठिकाणीच टाकावा, शहराच्या स्वच्छतेत प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. यावेळी स्वच्छता निरीक्षक करण लाखे यांनी महानगरपालिकेच्या या कारवाईनंतर परिसरातल्या स्वच्छतेबाबत व्यापाऱ्यांमध्ये सजगता वाढल्याचं दिसून येत आहे. शहर कचरामुक्त करण्याच्या उद्देशानं आरोग्य विभागाकडून पुढील काही दिवसात आणखी तपासणी मोहिमा हाती घेण्यात येणार असल्याचं सांगितलं.